शिर्डीतल्या शेतकऱ्यांनी संपावरती जाण्याचा निर्णय घेतलाय. अहमदनगर आणि औरंगाबादेतील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संपाचं हत्यार उपसलंय. 3 एप्रिलला नगर जिल्ह्यातील पुणतांबामध्ये विशेष ग्रामसभा घेऊन संपाचा ठराव करण्यात येणार आहे. येत्या खरीप हंगामापासून शेतकऱ्यांनी संपावरती जाण्याची तयारी सुरू केली आहे. गोदावरी नदीपात्राजवळील 40 गावातील शेतकऱ्यांना एकत्र करत शेतमाल पिकवायचा नाही आणि विकायचाही नाही असा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय.
आम्ही सुद्धा निर्णय घेतलाय की आम्ही संपावर जाणार आहे. आम्ही कुठलंही पीक काढणार नाही, आम्ही आमच्या फक्त पोटापुरतंच तयार करणार आहे. जर शेतकऱ्याला जर तुम्हाला जर कदर येत जर नाही, आमच्या शेतकऱ्याच्या जीवावर आज हे मोठे झालेले.
जर शेतकऱ्याला 2 महिन्यामध्ये शासनाने कुठलाही अल्टिमेटम किंवा कुठलीही दखल घेतली नाही, तर 1 जूनपासून ज्यावेळेस आमचा पेरणीचा पहिला दिवस चालू होतो, खरीप चालू होतो, त्या 1 जूनपासून आम्ही संपर्क जाऊ.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेच माझ्यासाठी सर्वस्व आहे, त्यामुळे राष्ट्रपती पदाच्या शर्यतीत मी नाही असं स्पष्टीकरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी दिलंय. ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठानतर्फे नागपुरात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मोहन भागवत उपस्थित होते. भाषणाच्या सुरुवातीलाच भागवत यांनी राष्ट्रपती पदाच्या स्पर्धेत नसल्याचं स्पष्ट केलंय. शिवसेनेनं याआधी राष्ट्रपती पदासाठी मोहन भागवतांच्या नावाला पसंतीचे संकेत दिले होते.
नाव येणारही नाही आणि अगदी आकाशपुष्पासारखी अशक्य गोष्ट झाली, नाव आलं तर ते आम्ही स्वीकारणार नाही. त्याच्यामुळे त्या मनोरंजक वार्तेला एक करमणुकीची गोष्ट अशीच वाचा आणि सोडून.
लोकपाल कायदा होऊन देखील अद्याप देशात त्याची अंमलबजावणी झालेली नाही, हा जनतेच्या भावनांचा अपमान आहे. लोकपालसाठी पुन्हा एकदा आंदोलनाची गरज निर्माण झाली आहे असं म्हणत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. अहमदनगर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठवाड्यात नीट परीक्षेचं केंद्र मिळवण्यासाठी माध्यमांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. मराठवाड्यासाठी औरंगाबाद सोबत नांदेडमध्ये आता नीटचं परीक्षा केंद्र सुरू करण्यात येतंय. याआधी मराठवाड्यात फक्त औरंगाबादला हे सेंटर होतं. काही दिवसांपूर्वी नीट परीक्षेसाठी महाराष्ट्रात 4 नवीन केंद्र देण्यात आली, मात्र त्यात मराठवाड्यासाठी एकही नवं केंद्र मंजूर करण्यात आलं नव्हतं. याचा ABP माझानं पाठपुरावा केला, त्यानंतर हे नवीन सेंटर आता मंजूर करण्यात आलंय. सध्या जगातल्या सर्वाधिक तापमान असलेल्या भागांमध्ये रायगड जिल्ह्यातलं भीरा गाव हे दुसऱ्या स्थानी आहे. गेल्या आठवड्यापासून इथं 45 अंश सेल्सिअसच्या वर तापमानाची नोंद होतीये. मंगळवारी मात्र इथं तब्बल 46.5 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. न्यूझीलंडमधील सामोआ इथं जगातलं सर्वाधिक म्हणजे 49.6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. त्यापाठोपाठ आता भीरा गावाचा क्रमांक लागतोय.
भाजपचे नेते अद्वय हिरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची मुंबई उच्च न्यायालयात भेट घेतली. अर्धा तास चाललेल्या या भेटीमध्ये मालेगाव आणि नांदगावच्या राजकीय परिस्थितीवरती चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले भुजबळ आणि हिरे यांच्या भेटीनंतर चर्चेला आता ऊत आलाय. अद्वय हिरे हे भाजप आमदार अपूर्व हिरे यांचे बंधू आहेत. मालेगावात शिवसेनेला धडा शिकवण्यासाठी भाजपनं राष्ट्रवादीच्या एकमेव सदस्याला पंचायत समितीचं अध्यक्षपद बहाल केलंय. त्यामुळे सेनेचे मंत्री दादा भुसे यांना रोखण्यासाठी भुजबळ आणि हिरे एकत्र येतात का याकडे आता नाशिक जिल्ह्याचं लक्ष लागलंय. यंदा 12वीचा निकाल उशिरा लागण्याची चिन्ह आहेत, कारण विनाअनुदानित उच्च माध्यमिक शिक्षकांनी पेपर तपासणीवरती बहिष्कार घातलाय. एकट्या औरंगाबाद बोर्डाकडे तब्बल 1000 पेपरचे गठ्ठे परत आलेत. यातील काही पेपर अनुदानित महाविद्यालयाकडे पाठवण्यात आलेत, मात्र अजूनही 500हून अधिक गठ्ठे तसेच पडून आहेत. दरम्यान बोर्डानं 750 महाविद्यालयांना कारणे दाखवा नोटीस या प्रकरणी बजावली आहे. राज्यातील medical, engineering, architect, MBA, pharmacy अशा महत्त्वाच्या अभ्यासक्रमांची फी 20% कमी करण्याचा निर्णय शुल्क नियामक प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आलाय. इतकंच नाही तर जवळपास 3000 कॉलेजमधल्या 6000 अभ्यासक्रमांची फी 20% कमी होणार आहे. ते येत्या शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होईल. शुल्क नियामक प्राधिकरणाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्वसामान्यांच्या घरातील मुलांना उच्च शिक्षण घेण्याची संधी आता मिळणार आहे.